या ठिकाणी बारा एकोणपन्नास झालेले आहेत आणि बारा एकोणपन्नास वाजता आम्ही पदयात्रा स्टार्ट केलेली आहे आणि मालवणवरून निघालो आहे आपण. बारा किलोमीटरचा प्रवास आहे. तर दर्शन घेऊया आणि थोडीशी विश्रांती घेऊया, नंतर मग आपण डायरेक्ट जाऊया anganewadi ठिकाणी. तुमचा व्हिडिओ आलाय, बघितला? ओके. तर हेच ते आपण ग- गेल्या टायमिंगला आपण पूर्वतयारीचा व्हिडिओ काढलेला होता. तरी तुम्ही गर्दी खूप जमली आहे. तर जी ही रांग आहे आम्ही ती जातोय ती ह्या साईडला कनेक्ट होते या रांगेला ही बघा. आणि मग आतमधून वळून ते मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकतो आपण. आणि मंदिरला अशी सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. तेराशे रुपयाला आहे, चौदाशे पन्नासवाला आहे, बाराशे पन्नासवाला आहेत, पाटसुद्धा आहेत आठशे रुपयाला. या ठिकाणी हा परिवार बंब आलेला आहे गरम पाणी करायचा. नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan तुमचे सहर्ष स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी आज आपण चाललो आहोत मालवण ते anganewadi. आमची पदयात्रा आहे, वर्ष हे पाचवे आहे आणि आपल्यासोबत कमलेश आहे, गौरव आहे, वैभव आहे आणि युवराज आहे. यांच्यासोबत आपण पदयात्रा करणार आहोत. सगळे आपले एकत्र नाही आहेत, म्हणजे गेल्या वर्षी जे होते ते यावर्षी नाही आहेत आणि एक यंदा दोन म दोन जण एक्स्ट्रा ॲड झालेले आहेत, तर त्यांना घेऊन आपण जाणार आहोत आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी देवीच्या जत्रेला. तर चला आता जास्त वेळ न काढता आपण जाऊयात थेट दर्शनासाठी anganewadi या ठिकाणी. चला. तर आता या ठिकाणी बारा एकोणपन्नास झालेले आहेत आणि बारा एकोणपन्नास वाजता आम्ही पदयात्रा स्टार्ट केलेली आहे आणि मालवणवरून निघालो आहे आपण. बारा किलोमीटरचा प्रवास आहे, तर तो आम्ही हे एक दोन तीन चार पाच जण एकत्र प्रवास करणार आहोत. आणि आमच्यासोबत आता आम्ही एक एक बॅग घेतली आहे, दोन पाण्याच्या बाटल्या आणि ओटी घेतली आहेत भरण्यासाठी. आणि चला आता आता आपण जायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये. आता आपण आठ किलोमीटरचा प्रवास करत आपण पोचलो आहे महानामध्ये आणि आपल्यासमोर तुम्हाला आता मोबाईलची एवढी क्लिअरिटी नाही आहे की या सर्व गोष्टी तुम्हाला, कारण का काळोख असल्यामुळे आपल्याला काही दिसत नाही आहे की समोर जे तुम्ही पाहताय ते माझ्यासमोर आता बघा लाईट आली आहे, म्हणजे गाडी आली आहे, गाडीच्या प्रकाशात तुम्हाला दिसत आहे. इथे पब्लिक आपल्यासारखीच पदयात्रा करतायत या आई भराडी देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी. आणि आपल्यासोबत आता हे दोन मित्र आहेत आपल्यासोबत आणि बाकीचे मंडळी पुढे गेलेले आहेत. मिलिंद आता जॉईन झाला आहे. आणि असं करत करत आपण नेक्स्ट स्टॉप आहे आमचा तो हनुमान मंदिर ना रे मानामध्ये, तिथे आपण थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी तिथे थांबणार आहोत. तर तिथे आपण थोडंसं थांबू विश्रांतीसाठी आणि त्यानंतर आपण पुढे आंगणेवाडीसाठी प्रस्थान करू. चला कशा या ठिकाणी आता आपण हनुमान मंदिरमध्ये पोचलो आहे, तर दर्शन घेऊया आणि थोडीशी विश्रांती घेऊया, नंतर मग आपण डायरेक्ट जाऊया anganewadi ठिकाणी.
तर दोन चाळीस झालेले आहेत आणि थोडीशी विश्रांती करून आम्ही आता थेट निघालो आहे आंगणेवाडीच्या दिशेने जाण्यासाठी. आणि आपली मित्रमंडळी पुढे चालत आहेत आणि जे मगाशी बघितलात तुम्ही ते म-, मंडळी तुम्हाला भेटलेली, ते आम्ही थोडीशी विश्रांती केल्याबरोबर ते थोडासा दहा मिनिटाच्या विश्रांतीनंतर ते पुढे गेले आहेत आणि त्यांना कव्हरअप करायला अजून आपल्याला तेवढ्या स्पीडने पुन्हाही जावं लागेल. आणि असे गाडी येतात आहेत इकडे दर्शनासाठी जाण्यासाठी. म्हणजे तीन वाजल्यापासून दर्शन स्टार्ट होते, त्यामुळे सगळे भाविक जे लांबून लांबून मुंबईवरून वगैरे आलेले आहेत ते आता गाडीने जात आहेत दर्शनासाठी, श्रीदेवी भराडी देवीच्या दर्शनासाठी. पुढे असे चालत आल्याच्या नंतर आपल्याला डावीकडे वळायचं आहे, आंगणेवाडीच्या दिशेने रोड जाणारा. आणि तुम्हाला असे ठिकठिकाणी बॅनर लावलेले दिसत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे असं मोठं वाहनतळ आहे इकडे, टू व्हीलर फोर व्हीलर आणि थ्री व्हीलरवाल्यांचं सुद्धा इकडे. आणि त्यानंतर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. पाहू शकता इकडे तुम्ही तीन छत्तीस झालेत आणि हा जो एरिया आहे समोरचा हा मालवण बस स्टँड आहे. अजून आता सकाळचे तीन छत्तीस वाजल्याच्या नंतर तर आता कोणीच म्हणजे बस वगैरे आलेले नाही आहेत. आणि इथून आता ओटींची दुकानं इथून स्टार्ट झालेली आहेत. आता मी आतमध्ये प्रवेश केला आहे आणि ठिकठिकाणी आता दुकानं लागलेली आहेत. सकाळचा वेळ असल्यामुळे, अ, काही दुकानं बंद आहेत, हे पाहू शकता इकडे. आणि स्टार्टिंगपासूनच आता ओट्यांची दुकानं म्हणजे ओटी, केळी, नारळ, खण याची दुकानं लागलेली आहेत. हॉटेल्स उभारण्यात आलेली आहेत इकडे. आणि आम्ही जे मगासपासून म्हणत होतो की जे गाणं काय लागत नाही, गाणं काय रे हो. अ, गाणं लागलं नाही, तर ते गाणं लागलेले आहे, जय जय भराडी देवी. बघा इथे असे भोंगे लावलेले आहेत मोठे. आणि आम्ही म्हणतोय, आपण म्हणत होतो की लागायला पाहिजेत आणि लागलेच, देवीने ऐकलं. आणि इथून आपण स्टार्ट करतोय जत्रा. स्टार्टिंगला हे मोठंसं खाज्याचं आणि मिठायांचं दुकान लागलेलं आहे. आणि त्यानंतर हॉटेल लेकसेवा पंढरपूर यांचा आहे. तुमचा व्हिडिओ आलाय, बघितला? ओके. तर हेच ते आपण ग-, गेल्या टायमिंगला आपण पूर्वतयारीचा व्हिडिओ काढलेला होता त्यांचं हे असं आता तुम्ही पाहू शकता इकडे. गेल्या टाय म्हणजे आपण पूर्वतयारीचा व्हिडिओ केला तेव्हा काहीच नव्हतं, पण आता तुम्ही बघता हे असं मोठंच्या मोठं इथे हॉटेल लोकसेवा असं दुकान आहे इकडे आणि त्यांचे मालक आहेत. चला काय तो. तर आता आपण पोचलोय मालवण प्रवेशद्वार या ठिकाणी. बघा, तर या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये. छोटीशी वाट आहे इकडे आणि तुम्ही पाहू शकता इकडे तुम्ही गर्दी खूप जमली आहे.
हळूहळू रांग चालू झालेली आहे आणि आतमध्ये आम्ही प्रवेश करतोय. इकडे या ठिकाणी आता लांबच लांब आता रांग लागलेली आहे, ते पाहू शकता दर्शनासाठी. आणि इथून आपल्याला ह्या रांगेतून आपल्याला छोट्या वाटेतून आपल्याला जायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता पाठीमागे सुद्धा रांग आहे इकडे. आताही रांग लागलेली आहे आणि इथे डबल लाईन सुरुवात झाली आहे या साईडला. इथून ही जाते रांग, इथून जी स्टार्ट होते तर इकडून जाऊन मिळते आणि बरोबर ती मंदिरामध्ये जाऊन तिथे जाऊन कनेक्ट होते ही रांग. आणि आम्ही ज्या रांगेतून चाललोय तर ती ही रांग आहे. आणि दर्शन घेऊन झालेले भाविक आहेत ते इथे खाली फोटो वगैरे काढतायत, फोटो सेशन चालू आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे डेकोरेशन आणि लाइटिंग खूप सुंदर केलेलं आहे इकडे. आणि तो समोर पाहताय तुम्ही तो नियंत्रण कक्ष आहे, सी सी टी व्ही नियंत्रण कक्ष आहे इकडे. तर जी ही रांग आहे आम्ही जी जातोय ती ह्या साईडला कनेक्ट होते या रांगेलाही बघा. आणि मग आतमधून वळून ते मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकतो आपण. आणि मंदिरला अशी सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. आणि इकडची जी साईड आहे ती गोंड्यांनी सजवलेलं आहे. जे पायऱ्या आहेत तिथून वर जाऊन मुखदर्शन आपण घेऊ शकतो. आतमध्ये असे सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता प्रत्येक खांब्याला तिकडे. आणि खूप सुंदर असं डेकोरेशन आहे इकडे. तर या ठिकाणी प्रसाद वाटतात तिकडे. तो जो अंगारा भेटतो तो इकडे आहे. इकडे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण मुखदर्शनाच्या रांगेतून आता वर चाललोय. पायांना कुठलाही त्रास होऊ नये या ठिकाणी त्यांनी हे मॅट टाकलेलं आहे इकडे. आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि लाइटिंग सुद्धा आणि शार्पी सुद्धा इथे खूप चांगले लावलेले आहेत, पाहू शकता इकडे. या ठिकाणी स्वयंपाक घरातील पारंपरिक अवजारे मिळतील. हे बघा, शेवया काढायचं हे मशीन आहे. त्यानंतर पोळपाट लाटणी आहे हे बघा. आणि त्यानंतर विळी पण आहेत, पाट पण आहेत इकडे. ह्यांची प्राइस आता इथे आहे ते पंधराशे रुपयाला आहे, चौदाशे पन्नासवाला आहे, बाराशे पन्नासवाला आहेत. पाटसुद्धा आहेत आठशे रुपयाला. आणि इथे पोळपाटसुद्धा लाटणी आहे नऊशे रुपयाला सुद्धा आहे. आणि खूप छान असं दुकान हे बरोबर मंदिराच्या समोर आळवे बंधू कुडा आहे त्यांच्या बरोबर हे समोर आहे श्री पावणाई फर्निचर म्हणून. तर तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या. आणि सकाळी सकाळी पंकज आलेला आहे आणि त्याचे दोस्त आलेले आहेत या ठिकाणी. आणि आता आम्ही पुढे चाललोय घराच्या दिशेने आणि रात्री जत्रा एक्सप्लोर करण्यासाठी येणार आहोत. तर या ठिकाणी जत्रेला हे मोठंच्या मोठं दुकान लागलेलं आहे खेळण्यांचं आणि सेल सेल सेल, कोणतीही वस्तू शंभर रुपये या ठिकाणी. तुम्ही आवर्जून एकदा ह्या दुकानाला भेट द्या, कुठलीही वस्तू तुम्हाला शंभर रुपयामध्ये भेटते. आणि त्यानंतर बाजूला हा सेल आहे ऐंशी रुपये दीडशे रुपये स्टेनलेस स्टीलचा. त्यानंतर हे काकांचा तो आम्ही बघितलं त्यांचा व्हिडिओ बघितला असेल. तर काकांनी सकाळी सकाळी डोसा गरम डोसा गरम अशा हे दिलेले आहेत आणि इथे चालू आहेत भजी तयार, तिथे काम चालू आहे. तर या ठिकाणी असे फॅन्सी डॉल आलेले आहेत जत्रेला. दीडशे रुपये प्राईज आहे असे फॅन्सी डॉलची, पाहू शकता इकडे तुम्ही. या ठिकाणी इथे कोणतीही वस्तू वीस रुपये स्टॉल लावण्यात आलेला आहे इकडे. तर तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या या स्टॉलला. या ठिकाणी हा परिवार बंबा आलेला आहे गरम पाणी करायचा. आता दुकानं हळूहळू उघडायला स्टार्ट झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता इकडे आता येणाऱ्यांची गर्दीसुद्धा आता चालू झालेली आहे. आणि आता आपण घरी जातोय आणि त्यानंतर आपण संध्याकाळी येणार आहोत जत्रा एक्सप्लोर करण्यासाठी. आणि अशी थोडी थोडी गर्दी इथे जमलेली आहे इकडे, लांबच लांब आता रांग लागलेली आहे. आणि आता आपण जाऊया थेट बस स्टँडमध्ये. बस स्टँडमध्ये जाऊ, बसची वाट बघू. बस जर नसेल तर कुठची तरी सहा सीटर वगैरे बघू घरी जाण्यासाठी. हळूहळू हळू तर आता रांग वाढत चालली आहे. या ठिकाणी जत्रेला आहे कोकोनट मास्टर असं एक दुकान आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इकडे करवंट्यांपासून इथे बनवलेले शोभिवंत वस्तू आहेत. इथे हँडवॉशसारखं हँडवॉशसारखं तिथे ठेवलेलं आहे, तिथे गणपती तयार केलेला आहे. त्यानंतर इथे बॉटलमध्ये आपल्याला खोबरेल तेल भेटेल आणि त्यानंतर इथे सुका किसलेल्याचं हे आहे खोबरं आहे. त्यानंतर इथे बर्फीसुद्धा आहे. आणि हे स्टॉल आपल्याला बरोबर भेटणार आहे ते म्हणजे बस स्टँडच्या बरोबर बाजूला हे दुकान आहे. तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या या दुकानाला. या ठिकाणी जाते आलेले आहेत इकडे आणि असे मस्तपैकी इथे तुळस आहेत, छोट्या आहेत मोठ्या आहेत. काका या तुळशीचा रेट काय आहे? साडेतीन हजार रुपये. आणि छोट्या बाराशे रुपये. आणि हे खलबत्ते आणि किती रुपये?
दोनशे अडीचशे रुपये आहेत. तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या. तर या ठिकाणी मालवण बस स्टँडवर ही अशी बस आहे. तर बसमध्ये आता आपण जातोय आतमध्ये आणि आतमध्ये जाऊया, बसूया. आणि सुंदर अशी ही बस. आता जत्रा फिरून आलेलो आहोत आणि ह्या स्थितीत आम्ही उतरलोय मालवण बस स्थानकावर. तुम्ही जर जत्रेला येत असाल तर ह्या जत्रेला दीड टनचा रेडा आणि सहा किलोचा कोंबा हे विशेष आकर्षण असणार आहे कृषी मेळ्याला. नमस्कार मित्रांनो, आता फायनल ब्लॉगिंग करायची वेळ झाली आहे. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये मालवण ते आंगणेवाडीची पदयात्रा कशा प्रकारे पार पडली, सुंदर आणि उत्तमरित्या पार पडलेली आहे. जत्रेमध्ये जेव्हा गेलो तेव्हा आम्ही द-, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. मंदिराच्या दर्शनामध्ये आम्ही जाताना मग रांगे मालवणच्या प्रवेशद्वाराकडे भरपूर गर्दी पाहिलेली होती. तुम्ही बरोबर साडेतीन वाजता पोहोचल्यावर आम्हाला दहा मिनिटं वाट बघून बरोबर जेव्हा रांग स्टार्ट झाली तेव्हा आम्हाला अर्धा तास थांबावा लागला. दर्शन घेतलं आम्ही. त्यानंतर त्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेऊन बाहेर पडलो. तेव्हा आम्ही मुखदर्शनाच्या रांगेमध्ये गेलो. मुखदर्शनाच्या रांगेमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे काय की व्हिडिओमध्ये की जर कोणी तिथे, अ, मुखदर्शनाच्या रांगेतून वर, वर कोणी येत असेल आणि जर फोटो किंवा व्हिडिओ काढताना जर आढळला तर त्याचा मोबाईल जप्त करण्यात येतो. अ, ही सक्त वॉर्निंग दिलेली आहे त्या स्वयंसेवकांनी. त्यामुळे असं कोणतेही कृत्य तुम्ही करू नका. आणि, अ, हे सगळं झाल्याच्या नंतर आपण बाहेर आलो. जेव्हा बाहेर गेलो, यात्रा एक्सप्लोअर करण्यासाठी बाहेर गेलो तेव्हा काही काही दुकानं उघडलेली होती, चहाची म्हणा, हॉटेल्स म्हणा, पण बाकीची दुकानं जी काय होती मोठमोठी होती बंद होती, म्हणून तो कोणतेही शूट करता आलं नाही. पण घरच्या दिशेने जेव्हा जाताना काही काही दुकानं उघडलेली होती ती दु-, दुकानं तुम्हाला, अ, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेली आहे, तर तुम्ही बघा. आणि त्यानंतर आम्ही जी मालवणवरून जी बस आलेली पहिली त्या बसमध्ये बसलो आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. हा होता आपल्या आंगणेवाडीच्या पदयात्रेचा व्हिडिओ. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आजचा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ चॅनल Harshad Chavan नावाने. तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट नवीन व्हिडिओवर. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.